क्यों ले रहे हैं? मोदी साहब श्रेय नहीं ले रहे हैं, श्रेय ले रहे हैं देश के वैज्ञानिक।
Let him speak, please. Let him speak.
श्रेय ले रहे हैं sir.
Let him speak, please sit down. Danish, please.
बोलने नहीं दूंगा कभी खड़ा होगा तो, ये बता रहा हूं सर। ये जो श्रेय अगर जाता है तो देश के प्रधानमंत्री को जाता है।
Danish Ali ji, Danish Ali ji, please sit down. Bidhuri ji,
इसलिए सर अभी मैं बताना चाहता हूं, Adhir Ranjan ji, Adhir Ranjan ji अभी शोर मचा रहे थे, लिस्ट पढ़ रहे थे।
Bidhuri ji, you address to chair. Please sit down. Danish Ali, Danish Ali,
उस list में अधीर रंजन जी जब लिस्ट पढ़ रहे थे उन्नीस सौ पिछहत्तर से लेकर अभी तक, इसकी बात नोट करते रहना जी, बाहर देखो
please sit down. Danish Ali, please sit down. If anything wrong, wrong, if anything wrong,
इसी अभी रोज पढ़ रहे थे सर। इसरो ने वर्ष दो हजार उन्नीस सौ पिछहत्तर से अब तक बावन प्रक्षेपण यान।
please you take your seat. You take your seat. If any, you listen to chair, you, you take your
मी एक प्रिव्हिलेज मोशन तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या खासदारांच्या विरोधात स्पीकरला काल रात्रीच आम्ही ते पत्र पाठवलेलं आहे. आणि मला अजूनही आठवतं, जेव्हा आम्ही या नवीन संसदेत गेलो तेव्हा ओम बिर्लाजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं त्याच्यात त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच सांगितलं की ठीक आहे, जुन्यामध्ये ज्या काही घटना एखादी चूक झाली असेल तर ती सोडून आपण जी चांगले संस्कार आहेत भारतीय त्याच पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून संविधानाच्या चौकटीत राहून त्या नवीन वास्तूमध्ये सातत्याने जे पंडित जवाहरलाल नेहरू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांनी दिलेल्या दिशेने आपण पुढे गेलं पाहिजे. संविधानाच्या चौकटीत राहून आपण वागण्याचा सुसंस्कृत भारतीय आहोत याचा अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे, त्याच्यात सातत्य ठेवून पुढे काम करूया. आम्हीही त्यांना शब्द दिला की आमच्याकडूनही कुठलीही विरोधकांकडून चूक होणार नाही आणि देशाला आपण सगळ्यांनी मिळून एक संदेश दिला पाहिजे, असं म्हणून पार्लमेंटचा संदेश हा कुठला विरोधकांचा किंवा सत्तेतल्या लोकांचा नाही असा आम्ही एकामेकाला शब्द दिला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चाललं आणि त्याच्यात मिठाचा खडा टाकण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या असंस्कृत खासदारांना दिलेलं आहे. आणि काय पहिली वेळ नाही, ज्याला आपण फ्रिक्वेंट ऑफ ऑफेंडर म्हणतो असेच ते आहेत. आदल्याच दिवशी एक महिला विधेयक पास होत होतं आणि ती महिला माझ्या सहकारी कनिमोळी तामिळनाडूच्या उभ्या राहिल्या. भाषण सुरूही झालं नव्हतं त्याच्या आधीच त्याच व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. तुम्ही एक महिला विधेयक पास करताय, ती महिला विधेयकाच्या बोलण्यासाठी उभी आहे, तुमच्या बाजूनी ती मतदान करणार आहे, तरी तिचा अपमान करण्याचा, तिचं ऐकूनही घ्यायची ताकद त्यांच्यात नाहीये. अशी भारतीय जनता पक्षाची त्या व्यक्तीची प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीला भारतीय जनता पक्ष खत पाणी घालतंय. हे दुर्दैव आहे. ह्याच्यात भारतीय जनता पक्षाचा ज्याला दुगुनी चेहरा म्हणतात तो दिसतो आपल्याला.